खाली लिहायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला अ दिलेला आहे.
चुलीवरच्या
सी. प्रश्न दुसरा, खालील वाक्यामध्ये केसातील यापैकी योग्य शब्द वापरून वाक्यात उपयोग करा, त्याला वाक्याचा अर्थ लिहा. कान, नाक, पाय, हात, डोळे, केस, पाठ, पोट, गळा, तोंड. Okay, let's see the अ. चालवरच्या
तव्याची टिंबटिंब काळीभोर झाली होती.
तर यापैकी योग्य शब्द आहे
पाठ.
मग तव्यावरच्या तव्याची पाठ काळीभोर झाली होती, मग याचा अर्थ काय होतो? आता तव्याला तर पाठ नसते, म्हणजे याचा अर्थ झाला की तव्याची पाठ म्हणजे तव्याची मागची बाजू. यानंतर पुढे रिकाम्या जागी योग्य शब्द आहे
कान.
कान.
कपाचा कान तुटला होता, मग याचा अर्थ कपाचा कान म्हणजे कप हातात धरण्याची कडी.
कडी.
पुढे ही आहे.
हा नारळ नासका निघणार. नारळाचा टिंबटिंब बघून धनव्वा म्हणाली.
तर नारळाचा काय डोळा बघून धनवा म्हणाली. मग डोळा, नारळाला डोळा नसतो, तर नारळाचा डोळा म्हणजे वरच्या बाजूची खोबण. पुढे ही आहे.
मुसळधार पाऊस पडल्यामुळे नदीचे टिंबटिंब फुगले होते.
तर मुसळधार पाऊस पडल्यामुळे नदीचे
पोट फुगले होते.
तर नदीला पोट नसते, मग नदीचे पोट म्हणजे नदीचे यानंतर पुढे उ दिलेला आहे.
पात्र. कितीही जोर लावला तरी बाटलीचे टिंबटिंब उघडेना.
तर या ठिकाणी योग्य शब्द आहे यापैकी
तोंड.
बाटलीचे तोंड म्हणजे बाटलीचे
बूच.
तर तुम्ही बघू शकता एवढा. तर याच्यातला एक एक मिक्स आहे, तो कुठला आहे हे बघ.
अजून याच खाली काही रिकाम्या जागा बाकी आहेत. तर उ आहे.
चरबीतले दूध गंजात ओतले तर त्या गंजाच्या टिंबटिंबपर्यंत आले.
तर या ठिकाणी योग्य शब्द आहे
गळापर्यंत आले.
गंजाचा गळा म्हणजे वरची तोंडाजवळची बाजू, तर त्याला गंजाचा गळा असे म्हणतात. पुढे आहे.
सुईच्या टिंबटिंब दोरा ओवून धोंडूमामांनी शिलाई मशीन सुरू केले.
तर सुईच्या नाकात, नाक इथं दिलेला आहे शब्द, तर दोरा ओवून धोंडू मामांनी शिलाई मशीन सुरू केली. सुईचे नाक म्हणजे
सुईचा नेडा.
पुढे आहे, आंब्याच्या कोयीचे टिंबटिंब पांढरे होईपर्यंत गणू कोय चोखत राहिला. तर कोयीचे
केस.
तर आंब्याची जी कोय आहे तर आपण तिला केस म्हणतो.
त्याला आपण केस म्हणतो.
तर आंब्याच्या कोयीचे केस म्हणजे कोयीवरचे
तंतू.
आपले शेकडो टिंबटिंब पसरून उभे असलेले वडाचे झाड वर्षानुवर्ष सगळ्यांना सावली देते. तर या ठिकाणी योग्य शब्द आहे
हात.
हात.
वडाचे शेकडो हात म्हणजे
फांद्या.
वडाच्या फांद्या.
खोलीतल्या एकमेव खुर्चीचा टिंबटिंब मोडला होता म्हणून मी जमिनीवर बसलो. तर योग्य शब्द आहे
पाय.
पाय.
खुर्चीचा पाय म्हणजे
खुर्चीची लांबी असते.
ज्यावर खुर्ची उभी असते.
यानंतर पुढे दिलेलं आहे आपल्याला, भिंतीलाही कान असतात ही म्हण आपण वापरतो. भिंतीला कपाप्रमाणे कान नसतात. भिंतीला कान असतात हे कोणत्या अर्थाने वापरले आहे ते शिक्षक, पालक यांच्याशी चर्चा करून सांगा. वरीलप्रमाणे त्याच्या पैशाला पाय फुटले असेही बोलताना आपण म्हणतो. यासारखी उदाहरणे शोधा, त्यांचा अर्थ माहीत करून घ्या, बोलण्यात त्यांचा वापर करा. आता याचं उत्तर आपल्याला असं सांगता येईल की
भिंतीलाही कान असतात.
आपले बोलणे कुणी ऐकू नये म्हणून आपण खोलीत जाऊन चर्चा करतो. आपल्याला वाटतं की खोलीतल्या माणसांशिवाय दुसरे कुणीही ऐकणार नाही, पण तसे नसते. कुणीतरी भिंतीच्या बाहेर लपून आपल्या गोष्टी ऐकत असतो. म्हणून आपण त्या ठिकाणी कोणती म्हण वापरतो?
भिंतीला कान असतात.
भिंतीलाही कान असतात.
यानंतर पुढे आहे,
पैशाला पाय फुटले.
पैशाला पाय फुटले.
पायाने जसे आपण वाटेल तिथे धावू शकतो ना, त्याचप्रमाणे पैसा वाटेल त्या कारणासाठी कुठेही खर्च झाला तर मग काय म्हणतात?
पैशाला पाय फुटले.
पैशाला पाय फुटले.